आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. हडपसर पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 537/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 302, 143, 147, 148, 149, 201, 352, 120 ब सह भारतीय हत्यार कायदा कलम 425 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) सह 135 सह महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा सन 1999चे कलम 3(1)(2), 3(1) त, 3(2), 3(4), 4 मधील मयत इसम सचिन शहाजी शेलार याची काळेपडळ परिसरात सामाजिक कार्य करत असताना लोकप्रियता वाढत असल्याने आरोपी यांनी संगनमत करून त्यांची दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने दिनांक 27 सप्टेंबर 2014 बोराटे नगर सुपर मार्केटजवळ खून केल्याने गुन्हा दाखल होता. विशेष जिल्हा सत्र न्यायाधीश PP Jadhav, Shivajinagar सत्र न्यायालय, पुणे यांच्या न्यायालयात दाखल गुन्ह्यांची नियमित सुनावणी चालू होती. दिनांक 16 जुलै 2024 रोजी न्यायालयाने आरोपी नामे अमित अर्जुन फल्ले, राहणार ओमकार कॉलनी, काळेपडळ, हडपसर, अनिल तुकाराम सोमवंशी, राहणार ओमकार कॉलनी, काळेपडळ, हडपसर, अनिल सुभाष राग, राहणार सर्वे नंबर 37, काळे बोराटे नगर, हडपसर, धनाजी आनंदा वनांगडे, राहणार सातवनगर, सिपली सिटी सोसायटी, हंडेवाडी रोड, हडपसर, आशुतोष उर्फ पिंक्या अशोक बुट्टे, राहणार उरळी कांचन, पुणे, गणेश रामानू चव्हाण, राहणार जोगेश्वरी कॉलनी, काळेपडळ, हडपसर, धीरज अनिल ढगरे, राहणार ससाणे नगर, हडपसर, अनिल बापू माने, राहणार ओमकार कॉलनी, काळेपडळ, हडपसर, राजेंद्र रावसाहेब कांबळे, राहणार गोसावी वस्ती, वैदुवाडी, हडपसर, अमित चंद्रकांत घाडगे, राहणार शेवाळवाडी फाटा, मांजरी, पुणे, जगन्नाथ उर्फ जग्गू केरबा चौगुले, राहणार सातवनगर, सिपली सिटी सोसायटी, हंडेवाडी रोड, हडपसर, बाळासाहेब भगवान हरणे, राहणार कामटे वस्ती, माळवाडी, हडपसर, पुणे यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा तसेच प्रत्येकी 5 लाख रुपये दंड व दंड न भरल्यास 1 वर्ष साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. दाखल गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त राजन भोगले यांनी केला होता. यामध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वला पवार यांनी सुरुवातीपासून केसचं काम पाहिले. केसचे कामकाज अमितेश कुमार, पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग आर राजा, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राग, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग, संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन, मंगल मांडवे, पोलीस निरीक्षक गुन्हे, उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, राजू कांबळे, संभाजी महांगरे यांनी काम पाहिले.